खरा मित्र कोण असतो? जो संकटकाळी मदत करतो. ज्यावेळेस पैसा असतो त्यावेळेस मित्र जवळ येतो, तो मित्र नसतो महाराज. खिसा रिकामा असल्यानंतर जवळ येतो तो मित्र असतो बरं का महाराज. जसा कवी कलश संभाजीराजे, हा तिकडं आपल्याला जायचं नाही, वेळ झालेला आहे. त्या ठिकाणी त्याला दुःखाच्या प्रसंगामध्ये पाहून तो त्याच्या जवळ आला. काय झालं म्हणले, एवढा पाऊस पडलाय, पेरणी वगैरे करून घेतली का नाही, नांगरणी झाली का? म्हणलं काय प्रश्न करतो महाराज, माझ्याकडे बैलच नाही, थोडी घरची परिस्थिती जरा किचकट चालली, बेताचे, मुलांचं शिक्षण महाराज, शेतकऱ्याचं वाईट आहे महाराज. व्यवस्थित झालं, पाऊस पडला, बाकीच्या गोष्टी सुरळीत चालल्या तर सगळं आहे, नाहीच पाऊस पडला, दुष्काळ पडला तर काय करायचं महाराज, कुणी कोणाचं नाही. म्हणलं काय करायचं, बैलच नाही. म्हणलं एवढीच गोष्ट आहे ना, माझी पेरणी नांगरणी नंतर करतो, 3 दिवसाच्या मुदतीवर मी तुला त्या ठिकाणी बैल देतो, तू अगोदर तुझं त्या ठिकाणी शेत नांगर आणि उत्कृष्ट प्रकारचे त्या ठिकाणी पेरणी करून घे. ठीक आहे म्हणला, धन्यवाद बरं का. डोळे भरून आले महाराज. संकटकाळी एखाद्या दुःखाच्या प्रसंगी जर आपल्याला कोणी मदत करतं ना महाराज, त्याच्याविषयी कृतज्ञता बाळगा आणि आयुष्यभर त्याचे आभारी राहा. आपला असा आहे, जोपर्यंत घेतो तोपर्यंत ठीक आहे बाबा तू माझा दादा, नंतर ना आपलं काम झालं की मी तुझा दादा. पण तसं नाही महाराज, कृतज्ञ म्हणून कधी जगू नका. कृतज्ञतेची जाणीव म्हणून एक माणूस म्हणून त्या ठिकाणी जगलं पाहिजे. डोळे डबडबले आहेत, अश्रू ओघळलेले आहेत महाराज, गरीब परिस्थिती आहे. गेला महाराज घरी, गोठ्यामध्ये बैल बांधलेले आहेत. त्या दिवशी त्याने बैलांकडे पाहून विचार केला, अरे काय परिस्थिती आहे बैलांची, तब्येतच एकदम खराब झालेली आहे नाही का, थोडी इतकी खराब झाले, मित्र त्याला नुसतंच कामाला जमतो का काय काय माहिती. चला डोंगरावरती हिरवागार त्या ठिकाणी चारा आलाय, <clears throat> बैलांना त्या ठिकाणी चारून आणू आपण. चारण्यासाठी त्या ठिकाणी घेऊन गेला महाराज. दिवस तिकडच घालवला, पोटभर त्या ठिकाणी बैल चरून आले महाराज, पोटभर चारा खाऊन आले, बैल खुश होते महाराज. म्हणलं कुठून दिवस उगवला ना हा मालक त्या ठिकाणी वेगळा मिळालाय. बैलांना जाणीव झाली. आला दुसरा दिवस उगवला, दुसऱ्या दिवशी विचार आला, अरे बैलांची शिंग जरा वाकडी झालेत, काय कसा आहे माझा मित्र, म्हणले काय नीट सांभाळत नाही, एवढी सुंदर बैल पण, म्हणून त्या ठिकाणी शिंग साळत राहिला. दिवस त्याच्यामध्ये गेला बरं का. दृष्टांतातील दिवस लवकर जातो, आपला दिवस जाता जात नाही बरं का, लक्षात घ्या. जागे ना तुम्ही, जागे राहा, इथं जागे राहा. जगजोगी जगजोगी जाग जाग बोलते. म्हणले आता शिंग साळतो, म्हणले शिंग साळण्यामध्ये दिवस गेला. तिसरा दिवस उगवला माऊली. तिसऱ्या दिवशी वाटलं रे एवढी पांढरी शुभ्र बैल आहेत पण इतकी मळाल्यात, त्यांच्याकडे पाहूशी वाटत नाही. नदीला त्या ठिकाणी चांगलं पाणी आलंय, स्वच्छ पाणी आलंय, त्यांना स्वच्छ धुवून घेऊ म्हणले. गेला नदीवरती, तिकडं बसला धुत, तिकडंच बसला महाराज. दिवस त्याच्यामध्ये गेला. पहिल्या दिवशी काय केलं, चला बोला आता.
वा वा वा. दुसऱ्या दिवशी शिंग आणि तिसऱ्या दिवशी हा झालं का? तिसरे 3 दिवस त्या ठिकाणी समाप्त झाले. 3 दिवसाच्या वायद्यावरती तो मालक त्या ठिकाणी बैलांचा घेण्याकर झाला का रे म्हणले नांगरणी. परत हाकूच म्हणत बसलेला आहे. म्हणजे जेव्हा बघावं तेव्हा 12 वाजलेले असतात चेहऱ्यावर. काय झालं म्हणले, आता बैला दिली होती. म्हणले कशाचं काय, 3 दिवस मी अमुक तमुक, म्हणजे अख्खी लिस्टच त्याने कामाची त्या ठिकाणी सांगितली. पहिल्या दिवशी चारा, दुसऱ्या दिवशी शिंग साडी आणि तिसऱ्या दिवशी स्वच्छ धुतली. आता घेऊन जायला आलोय म्हणले तरी नांगरणी नाही काय नाही, ते काय नाही माहिती म्हणले. मी तुला 3 दिवसाच्या मुदतीवर बैल दिली होती ना म्हणले, तू नाही नांगरणी केली, नाही पेरणी करून घेतली, त्यात माझं काय म्हणले. 3 दिवसाच्या मुदतीवर मी तुला बैल दिली होती तर तू बैल धुतली असती काय किंवा न धुतली असती काय, तुझी पेरणी करून घ्यायला पाहिजे होती, तुझी नांगरणी करून घ्यायलाच पाहिजे होती. तू शिंग साळली असती काय किंवा न साळली असती काय, पेरणी करून घ्यायला पाहिजे होती, नांगरणी करून घ्यायलाच पाहिजे होती. धुतली असती काय, चारा चारला असता काय, साळली असती का नाही, पेरणी करून घ्यायला पाहिजे होती. दृष्टांत संपला माऊली, सिद्धांत असा आहे ज्याप्रमाणे त्यांनी बैल त्या ठिकाणी मिळाल्यानंतर त्या मुदतीवर 3 दिवसाच्या शेतातलं काम करून घ्यायला पाहिजे होतं, 3 दिवस वाया घालवायला नव्हते पाहिजे. तसं भगवंताने सुंदर असं आयुष्य, हा जन्म, हा देह दिलेला आहे. देवे दिला देह भजना कपटा, तो या झाला फाटा बाधिकेचा. आपण संसारातील कोणतं एखादं कार्य केलं काय किंवा न केलं काय काही फरक पडत नाही, पण जन्माला आल्यानंतर न ह्या देहाचं सार्थक करून घेणं म्हणजे देवाचं भजन करणं. एकदा उदार अंतःकरणाने माझ्या ज्ञानोबारायांचं भजन करायचं आहे. करटाळी बोला.